Hi friends, good morning. कसे आहेत सगळे? तर आज संध्याकाळी व्लॉगला शूट केलं आहे, कारण आत्ता वाजले साडेसहा. तर म्हटलं जरा गार्डनला घेऊन जावं. संडे तर काय असाच कामात गेला सगळा, दिवसभर कामं चालू होते आणि आवाज पण माझा जरा खराब झाला आहे ना, घसा वगैरे जाम झाला आहे, त्यामुळं मग काय जास्त शूट केलंच नाही दिवसभर. मग म्हटलं आत्ता ना खाली गार्डनला आले तर जरा शूट करावा. इकडे ना शौर्य आणि त्याचे पप्पा आहेत आणि इकडे शर्विल आहे. Sharvil say hi. Hi Shaurya. तर म्हटलं मग आता जरा शूट करते आणि लाईट प्रॉपर येत असेल आणि आवाज पण येत असेल, कारण आहे ना इकडं बरेचसे जण ना असे गा गार्डनमध्ये खेळतात. ते बायका पण आहे ना छान राऊंडला वगैरे आल्या तर. आणि इकडे ग्रेनरी खूप छान आहे. वरच्या साईडला एक गार्डन आहे, आमच्या बाजूला दोन गार्डन आहेत आणि हे एक स्टार्टिंगलाच एक गार्डन आहे. तर हे पण छान मोठं गार्डन आहे. तर म्हटलं मग ना ह्याला ना गार्डनला घेऊन यावं. चला चला, झोका वगैरे ना त्याच्यावरती जरा जास्तच नादवतात हे दोघं पण. आता चालले यांना घरी घेऊन आणि संध्याकाळी काही स्वयंपाक जास्त करायचा नाही, त्यामुळं मग जरा स्लो एक चाललंय, जास्त घाई नाही करते घरी जायची. चालले यांचं खेळायचं, तर मग म्हटलं खेळू द्यावं त्यांना. आणि संध्याकाळी ना जेवणात बघू पावभाजी बनवणार आहे. तर मग आता जाता जाता त्याचा मसाला वगैरे घेऊन जाईल. संध्याकाळचं वातावरण ना खरंच छान असतं. लाईट एवढा प्रॉपर येणार नाही कारण आता पावणे सात झाले ते, आणि मस्त वाटतं. मी तुम्हाला ना एकदम एकदा व्ह्यू दाखवते. लाईट्स पण लागलेत आता, खूप छान वाटतं हे पूर्ण गार्डन. इथे प्रोग्राम वगैरे पण ठेवता येतात. इकडे ना ही सेव्हन्थ फ्लोअरची आहेत आणि आमच्या बाजूची जे फ्लो बिल्डिंग आहेत ना ते फोर्थ फ्लोअरचे आहेत. या बाजूला लिफ्ट आहे आणि इकडे शौर्य आणि पप्पा चालले ते. गार्डनला आलं की मुलांना घरी जायला नकोच होत असतं.
मागं सरून बस, मागं सरून बस, थोडं मागं.
शौर्य, ऐ शरू, शरू, अगं बाई कुठे आला तू? शरू काय खेळतो तू? काय खेळतोय?
हा हा
कसे ए बाबडी,
काय? Bye bye
bye.
Bye bye.
आता घरी सरू इकडे बघ, सगळ्यांना बाय बाय करा. चाललो आम्ही म्हणा, बाय बाय करा, बाय बाय, चलो.
त्यानंतर ना मी येता येता दुकानातून आहे ना पावभाजीचा मसाला घेतला आणि थोडं बटर वगैरे पण घ्यायचं होतं तर ते पण घेऊन घेतलं. आणि ना इकडे मग घरी आल्यानंतर सगळ्या भाज्या वगैरे चिरून घेतल्या. आणि मी ना शक्यतो बटाटा ते डायरेक्टली उकडण्या उकडायला टाकण्यापेक्षा ना त्याचे छोटे पीस करून उकडत असते. त्यामुळे काय होतं नंतर मग ते एवढा पूर्ण बटाटा तो मॅश करण्यापेक्षा हे छोटे छोटे पीस आहेत ना लवकर मॅश पण होतात आणि छान भाजी होते. तर मग त्यासाठी ना इकडं आधी कुकर घेतला, कुकरमध्ये तेल टाकलं, थोडेसे जिरे टाकायचे कुकरमध्ये आणि ना जिरे छान तडतडले ना की त्यामध्ये ना बटाटा जो छोटे पीस करून केलेला असतो ना तर तो टाकायचा आणि वाटाणे पण टाकायचे. तर जे ग्रीन पीस टाकत असाल तर फ्रोझन केलेले ते टाका किंवा मग आपण जे शेंगा असतात त्या सोलून टाकल्या ना त्या तरी चालतात. तर मग ते ग्रीन पीस वगैरे टाकले आणि जो फ्लॉवर असतो ना तर तो फ्लॉवर पहिले गरम पाण्यातून धुवून घेतला आणि मग तो त्याचे पण जास्त मोठे मोठे पीस ठेवले नाही, छोटे छोटे पीस ठेवले आणि मग तो आहे ना त्याच्यात टाकला आणि ना तो जरासं हाय फ्लेम केली आणि त्याच्यावरती ना ते सगळं ना छान सॉटे करून घेतलं. आणि ते कसं होतं जरा थोडीशी त्याला टेस्ट पण छान येते असं केल्याने आणि ना मॅश व्हायला पण खूप लवकर मॅश होतात. आणि मग त्यामध्ये ना थोडासा पावभाजी मसाला टाकायचा, त्यानंतर थोडंसं परत परतून घ्यायचं आणि मग त्यात हवं तेवढं पाणी टाकायचं आपल्याला जितकं हवं आहे तेवढं. आणि मग आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि ना एक दोन ते तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. जास्त बटाटा कट केला असल्यामुळे त्याला वेळ नाही लागत शिजायला, तर दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये होऊन जातं. अगदी मोठा गॅस नाही ठेवायचा, मीडियम गॅसवरती अशा ती दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यातनं
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? नेडल पी देख, फ्लाय किस देख. तर ना इकडे आता pavbhajichi तयारी करायला घेतली आहे. एकीकडे ना वाटाणा, फ्लॉवर आणि बटाटे उकडायला लावले ते, आणि इकडे ना ढोबळी मिरची आणि कांदा बारीक चिरून घेतलाय. आता हे टॉ चॉपरमध्ये बारीक करून घेते आणि टोमॅटोची प्युरी पण केलेली आहे. तर आता हे दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये काय होऊन जातं, बटाटा आणि फ्लॉवर वगैरे शिजून जाईल.
आणि आपली जी भाजी होती ना तर ती छान आहे ना शिजली होती, तर ती मी ना स्मॅश करून घेतली चांगली. आणि स्मॅशर नसलं तरी चालेल, त्यात आहे ना रवी जरी असते ना आपली घरातली तर त्याने पण आहे ना छान बारीक होते ती भाजी. तर तशी बारीक करून घ्यायची. आणि मग इकडे आहे ना तोपर्यंत एक टोप ठेवला मोठा आणि त्यामध्ये ना दोन पळ्या तेल टाकलं आणि थोडंसं तूप टाकलं. मी बटर लगेच टाकलं नाही कारण बटर मी सगळ्यात वरतून टाकणार होते, मग त्यासाठी आहे ना तूप टाकून घेतलं आधी. आणि मग ज्या बारीक केलेल्या भाज्या होत्या ना, भाज्या म्हणजे कांदा आणि शिमला मिरची, तर ते पण आहे ना तेलात छान परतून घ्यायचं. तर मग ते पण मी तेलात टाकलं आणि ते छान आहे ना एकदम मस्त शिजू द्यायचं. कांदा आणि याचा कलर जरा चेंज झाला ना, शिमला मिरचीचा कलर चेंज झाला ना की मग आहे ना ते अजून छान लागते भाजी.
ए काय कर काय करतोय शौर्य दादा? ए शौर्य दादा इकडे बघ. दादू, शौर्य, बबडी, अरे काय करतोय? काय खेळ लावलाय असा हा? मम्मा स्वयंपाक करते ना, बटन उघडले तुझ्या शर्टचे बाबू. शौर्य, ऐ काय, उठ जा बाहेर बघ, गाडी आणली तुझी, जा गाडी आणली, जा गाडी खेळ, जा जा पळ गाडी खेळ.
तर इकडे तोपर्यंत आहे ना कांदा आणि शिमला मिरची छान परतून झाली, त्याला तेल पण सुटायला लागले. तर मग आहे ना त्यामध्ये ना का आलं लसूण पेस्ट ॲड करायची आणि ती पण छान परतून घ्यायची. आलं लसूण पेस्टने ना छान सूप टेस्ट येते. तर मग ती पण छान परतून घेतली इकडे मी. आणि ना त्यानंतर मग आहे ना त्यात जी टोमॅटो प्युरी वाटून घेतली होती ना, टोमॅटो प्युरी करून टाकायची. टोमॅटो प्युरी जर टाकली ना तर त्याने काय होतं आणखी छान आहे ना कन्सिस्टन्सी त्याची घट्ट व्हायला मदत होते पावभाजीची, जेणेकरून ना. आणि इकडे ना मागे बाळांचा आवाज येत असेल तर ते ना खूप त्यावेळेस दंगा करत होते, त्यामुळे ना त्यांचा आवाज येत होता. तर त्यानंतर ना त्यामध्ये ना लाल मिरची टाकली मी आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकायची, हळद काय जास्त टाकायची नाही, आणि मीठ. तर ते सगळं एकदम ना मिक्स करून घ्यायचं छान. आणि त्याला ना थोडंसं तेल सुटू द्यायचं तोपर्यंत ते थोडंसं परतून घ्यायचं. आणि मग त्यामध्ये ना पावभाजी मसाला टाकायचा. पावभाजी मसाला जरा जास्तच टाकायचा, त्याने टेस्ट छान वाटते. तर मग तो पण टाकून आहे ना छान परतून घ्यायचं. तर मी ते परतून वगैरे घेतलं आणि मग त्यात आहे ना थोडंसं पाणी ॲड करायचं आणि ते ना जरा एक दोन ते तीन मिनटं ना छान शिजू द्यायचं, ते सगळे मसाले शिजू द्यायचे त्याच्यात. त्यामुळे ना टेस्ट छान येते आणि प्रॉपर आहे ना कच्चापणा असा मसाल्याचा राहत नाही. तर मग तो आहे ना छान शिजू द्यायचा. आणि त्यानंतर मग ज्या आपण भाज्या मॅश करून ठेवलेल्या होत्या ना तर त्या पण ॲड करून घ्यायच्या आणि छान एकदा आहे ना ते मिक्स करून घ्यायचं. आणि एकदम असं कन्सिस्टन्सी त्याची एकदम घट्ट पण नाही राहिली पाहिजे आणि खूप जास्त पातळ पण नाही झाली पाहिजे पावभाजी. पावभाजी अशी जशी मीडियमच छान लागते, जास्त पातळ पण छान लागत नाही. त्यामुळे ना मग त्यात थोडंसं पाणी ॲड करायचं तुमच्या तुम्हाला जसं आवडते तसे, जास्त पातळ पण नका करू. मग तसे ना थोडेसे पाणी ॲड करायचं आणि त्याला छान उकळी येऊ द्यायची. आणि त्यात वरतून पण आहे ना थोडासा पावभाजी मसाला टाकायचा, त्याने पण टेस्ट खूप छान येते. तर मग त्यात वरनं पण मी पाव आणि एकीकडे पावभाजी तर तयार होती. तर म्हटलं आता आहे ना पटपट एका साईडला कांदा पण चिरून घ्यावा आणि सोबतच आहे ना पाव पण गरम करून घ्यावे. तर जेवणाचा टाईम झालाच होता, नऊ वाजले होते. तर म्हटलं मग आता एका साईडला ना कांदा पण पटपट चिरून घेते. तर मी कांदा कोथिंबीर वगैरे चिरून घेतलं, लिंबू चिरून घेतलं आणि सोबत आहे ना एका साईडला पाव पण भाजायचं चालू होतं. तर मग आहे ना भाजी तयार होती. मग म्हटलं आता कोथिंबीर पण टाकून घ्यायची, वरतूनच कोथिंबीर टाकायची, काही शिजवत नाही बसायची कोथिंबीर, त्याने ना टेस्ट छान येते. आणि वरतून बटर पण टाकायचं, बटरने ना पावभाजीची टेस्ट ना खूप छान लागते. आणि मी इकडे भाजी वगैरे बनवतच होते, तर तोपर्यंत इकडे शर्विल आणि शौर्याची बघा कशी मस्ती चालली होती. त्यांची जी गाडी आहे ना त्यावरती काकाला बसायला लावतात आणि असे दोघांना पण घ्यायला लावतात. हे त्यांचं नेहमीचं झालं आहे आणि दोघं पण एकत्रच गाडीवर बसत असतात, त्यांचे भांडणं पण होत असतात आणि काकाला पण मजा येते त्यांना खेळायला. यांचं खेळणं चालूच आहे. तोपर्यंत म्हटलं ना पटकन आपले पावभाजीचे ना प्लेट्स वगैरे तयार करून घेते. तर मी ना इकडे प्लेट्स वगैरे भरून घेतल्या.
काय करतोय शरू, काय करतोय, काय करतोय? अरे काय करतोय शौर्य? शौर्य, ए शौर्य दादा, आता आता पी घेते. अरे पी घेते दादाची.
आणि पावभाजी खरंच खूप छान झाली होती. तर अशा प्रकारे ना नक्कीच ट्राय करून बघा तुम्ही पण. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.